आज बीडमध्ये ज्ञानराधा मल्टिस्टेट, साईराम मल्टिस्टेट, राज्यस्थानी मल्टिस्टेट, माँसाहेब जिजाऊ मल्टिस्टेट आणि इतर 10 ते 12 मल्टीस्टेटमध्ये जे गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या ज्या ठेवी गेल्या 2 वर्षापासून अडकलेल्या आहेत आणि त्या परत मिळवण्यासाठी वारंवार उपोषणं, आंदोलनं, मोर्चे हे करण्यात आले असून दस्तूर खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, गृह विभागाचे अप्पर सचिव चहल साहेब यांनी या विषयावरती बैठका घेतलेल्या आहेत. परंतु अद्यापर्यंत ठेवीदारांच्या पदरात काही पडलेलं नसून आज जी ठेवीदारांची बैठक आज विश्रामगृह येथे आयोजित केलेली आहे, या बैठकीमध्ये पुढील आंदोलनाची दिशा, हे आंदोलन कशा प्रकारचं असलं पाहिजे आणि याच्यानंतर ठेवीदारांनी कोणतं पाऊल उचललं पाहिजे याच्यासाठी आजची बैठक आयोजित केलेली आहे.
सरकारला काय अल्टिमेटम असणार आहे का?
आजच्या बैठकीमधून सरकारला एवढंच अल्टिमेटम असेल की दिवाळीच्या नंतर दिवाळीमध्ये जे फटाके फुटणार आहेत ते आनंदाचे असतील, परंतु दिवाळीच्या नंतर ठेवीदार जे फटाके फोडणार आहेत ते सरकारला निश्चितच त्याचे परिणाम भोगावे लागणार आहेत.